नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India blog ह्या YouTube चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपल्यासाठी आज खूप छान सुंदर माहिती घेऊन आलेलो आहे आणि ते म्हणजे ऊसासाठी जीवामृत कसं बनवायचं, कशी बनवायची पद्धत आहे, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जीवामृतमुळे ऊसाला काय फायदा होतो, काय काय फायदा होतो ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. खूप छान सुंदर माहिती मित्रांनो आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, रासायनिक खतांचा खर्च कमी करण्यासाठी आणि जमिनीचा पो जमिनीचा जो पोत आहे तो चांगला सुधारायचा असेल तर मित्रांनो नैसर्गिक जीवामृत खतांचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि उत्पादन पण मित्रांनो खूप जास्त आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतात. तर त्याच्यामध्ये काय फायदे होतात, काय तोटे होतात आणि जीवामृत कसं बनवायचं हे सगळे पद्धत मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि त्या जीवरा जीवामृत जर तुम्ही तुमच्या मित्रांनो ऊसाला वापरलं किंवा अन्य पिकांना जर वापरलं तर शंभर टक्के तुमच्या त्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. तर आता मित्रांनो आपण पाहणार आहेत की जीवामृत बनवण्याला लागणारे साहित्य, योग्य प्रमाण बनवण्याची कशी पद्धत आहे, ऊसाला जीव जीवामृत देण्याची पद्धत, पाटपाण्याने द्यायचं की ठिबकने द्यायचं या संदर्भातली माहिती पाहणार आहोत. पुन्हा वापराबद्दलची माहिती पाहणार आहोत. अशा संदर्भातली खूप छान सुंदर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, त्याच्यापासून काय फायदा होतो तर मित्रांनो सेंद्रिय क कर्ब वाढतो, कार्ब वाढतो. रासायनिक खतामुळे कडक झालेली जमीन भुसभुशीत होते, ज्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो आणि ज जमीन ही भुसभुशीत होते. कशामुळं तर मित्रांनो ह्या जीवामृतमुळं. तर आता जीवामृतातील मित्रांनो लाखो जीवाणू हे मातीत गेल्या गेल्यावर जमिनीतील सुप्त आणि सुप्त अवस्थेतले जे जीवाणू आहे ते सक्रिय सक्रिय करतात. कशामुळं? ह्या जीवामृतमुळे. तर मित्रांनो ही खूप छान सुंदर बनवण्याची पद्धत आहे. तर ही पद्धत मित्रांनो आपण पाहूया आता काय पद्धत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला जर जीवामृत जर बनवायचं असेल तर काय करायचं मित्रांनो, एक दोनशे लिटरचं आपल्याला कॅ कॅन्ड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बघा खालील वस्तू घ्यायच्यात. दोनशे लिटर पाण्याचं कॅन्ड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये खालील वस्तू घ्यायच्यात. तर त्याच्यामध्ये मित्रांनो बघा गाईचं जे शेण असतं गावरान गाईचं, तर ते गावरान गाईचं शेण घ्यायचं मित्रांनो. त्याच्यामध्ये किती शेण घ्यायचं आहे तर दहा किलो शेण घ्यायचं आहे आपल्याला. आणि मित्रांनो पुन्हा परत त्याच्यामध्ये दहा किलो शेण घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बघा गोमूत्र घ्यायचं आहे पाच ते दहा लिटर. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला गूळ आहे, जो काळा गूळ आहे, रासायनिक प प्रक्रिया न केलेला असा काळा गूळ घ्यायचा आहे. पुन्हा त्याच्यामध्ये मित्रांनो जे आपलं द्विदल धान्यापासून आपण जे बेसन पीठ बनवतो ते बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि बघू शकता मी आता ह्या नऊ दहा जवळजवळ चार पाच सहा टाक्या ह्या जीवामृतच्या बनवलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एका कॅन्डामध्ये दोनशे लिटर पाणी घ्यायचं. मी सांगितलेल्याप्रमाणे गूळ, गोमूत्र, बेसन पीठ आणि शेण तर हे घ्यायचं मित्रांनो. तर याचं प्रमाण किती घ्यायचं बघा, ते पण मी सांगितलेलं आहे. तर दोन किलो बेट बेसन पीठ घ्यायचं. मग त्याच्यामध्ये तुम्ही उ मुगाचं घेऊ शकता, उडीदाचं घेऊ शकता, हरभऱ्याच्या डाळीचं घेऊ शकता. तर हे बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला एक मूठभर चांगली काळी माती टाकायची आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही वारुळाची टाकू शकता किंवा उमराच्या झाडाखालची वगैरे चांगल्या ठिकाणची, बांधावरची किंवा वडाच्या झाडाखालची माती मित्रांनो तुम्ही ह्या कॅन्डामध्ये टाकू शकता. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण घ्यायचं आहे. तर आता हे जी ही बनवण्याची कृती कशी आहे बघा. तर मित्रांनो काय करायचं आहे, एका प्लॅस्टिकच्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आपल्याला हे पाणी भरायचं आहे. त्यात दहा किलो शेण आणि गोमूत्र काठी नीट हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग गूळ टाकायचा आहे. गूळ टाकण्याच्या नंतर थोडं पाणी टाकून विरघळून चांगला घ्यायचा आहे, चांगला हलवायचा आहे. मग त्याच्यामध्ये मित्रांनो डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि डाळीचं पीठ त्यांचं एकूण एकत्र मिश्रण करून चांगलं हलवायचं आहे मित्रांनो. आणि हे मिश्रण मित्रांनो हे सगळ्यांचं आपण जे मिश्रण केलेलं आहे तर हे मिश्रण मित्रांनो दिवसातून एकदा दोनदा सकाळच्या पारी आपल्या घड्याळाच्या काट्याच्या दिशेने दर दिवस हलवायचं आहे. उलटं नाही हलवायचं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हलवायचं आहे. काठीने एक ते दोन मिनटं चांगलं हलवायचं आहे. आता मित्रांनो ही साठवणूक कशी करायची बघा. जे हे एखादं आता जे आपण गोण वापरलेला आहे तो ड्रम, त्याच्यामध्ये मित्रांनो एक गोणपाट किंवा सुती कपडाने ते वरून झाकून टाकायचं. आपण बनवल्याच्या नंतर दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण हे सगळं द्रावण बनवणार आहोत. तर मित्रांनो हे आपण त्याच्यामध्ये चांगलं झाकून घ्यायचं आहे. आणि झाकून घेतल्याच्या नंतर गोणपाटाने चांगलं झाकून घेतल्याच्या नंतर मित्रांनो ते तसंच एखाद्या सावलीला ठेवायचं आहे मित्रांनो. उन्हात न ठेवता ते आपण जे ड्रम बनवलेलं आहे, जे जे जीवराव जीवामृत बनवण्यासाठी आपण जे वापरलेलं द्रावण आहे ते एखाद्या ठिकाणी सावलीने चांगलं ठेवायचं आहे. आणि मित्रांनो साधारणपणे उन्हाळ्यात किंवा थंडीमध्ये साधारणपणे एक पाच ते सहा दिवस मित्रांनो हे द्रवण बनायला लागतं. आणि उन्हाळ्यामध्ये मित्रांनो हे पाच ते सहा दिवस लागतं, थंडीमध्ये हे तीन ते चार दिवसामध्ये होत असतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो साधारणपणे हे बनवल्याच्या नंतर एक सात ते आठ दिवसामध्येच आपल्याला वापरायचं आहे, कारण जास्त दिवस ठेवायचं नाही. तर मित्रांनो आता हे ऊसाला हे जीवामृत देण्याची पद्धत कशी आहे ते पाहूया आपण. पाणी देताना एका प्लास्टिकच्या कॅन्ड घ्यायचे. मी मित्रांनो तुम्हाला ते कॅन्ड पण याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर ते कॅन्ड दोनशे लिटरचं कॅन्ड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ते आपल्याला जीवामृत चांगलं गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्या ठिबकद्वारे जर सोडणार असेल तर ते ठिबकला हे होणार नाही, ड्रीपमध्ये गुंतणार नाही. म्हणून मित्रांनो तुम्ही पाट पाण्यातून किंवा मग तुमच्या याच्यातून देऊ शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर दिलं तर ते तुमच्या पाट पाण्यातून कसं द्यायचं मित्रांनो, तर एक दोनशे लिटरचं कॅन्ड घ्यायचं आहे आणि त्या कॅन्डामध्ये ते आपल्याला टाकायचं आहे आणि मग नंतर आपल्याला पाहिजे तसा कॉक चालू करून तुम्हाला प्रॅक्टिकल त्याचं मी व्हिडिओ याच्यामध्ये दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे आपण दोनशे लिटरचं कॅन्ड घेतलेलं आहे आणि त्याच्यात ते द्रावण टाकलेलं आहे, बघू शकता. आणि आता हे का याला खाली एक कॅन्डाला एक होल पाडलेला आहे बघा, आणि बघा त्याच्यातून ते पाण्यामध्ये आपण सोडलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या ऊसाला, कांद्याला, इतर सर्व पिकांना अशा पद्धतीने तुम्ही ते जीवामृत जर सोडलं तर त्याच्यामुळे तुमच्या ऊसाला खूप चांगला फायदा होणार आहे. ऊस खूप चांगला जोमाने वाढणार आहे. ऊसाची जी जाडी आहे तीसुद्धा चांगल्या प्रकारची होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे दोनशे लिटरच्या कॅन्डाला आपण होल पाडून अशा पद्धतीने पाटामध्ये बँडाच्या कडेला ठेवू शकता. किंवा मग तुमच्याकडे जर अशी पद्धत नसेल तर मित्रांनो मग तुम्ही ठिबकमधून जर सोडायचं असेल तर मित्रांनो काय करायचं, पहिलं चांगल्या फडक्यानं ते गाळून घ्यायचं आहे आणि मग नंतर तुम्ही ठिबकद्वारे सुद्धा ते ड्रीपमध्ये सोडू शकता, जेणेकरून ते ड्रीपमध्ये गुंतणार नाही. ऊस लहान असताना मित्रांनो तीन चार महिन्यापर्यंत दर टाक्यांच्या प्रमाणात जर पंधरा लिटर पंपाला एक दीड लिटर गाळून फवारणी करू करून करू शकता, म्हणजे याची फवारणी पण करू शकता मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही हे दर वीस एकवीस दिवसांनी किंवा महिन्याला हे तुम्ही जर तुमच्या ऊसाला जर सोडलं तर खूप त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो हे जीवामृत आपण तयार केल्यापासून सात ते दहा, जास्तीत जास्त सात ते दहा दिवसाच्या आत वापरावे, कारण त्यानंतर दहा दिवसाच्या नंतर पुढं वापरू नये, कारण ते खराब झालेलं असतं, जीवाणूची कार्यक्षमता कमी होऊ लागते, त्याच्यामुळं ते वापरायचं नाही. तर ते साधारणपणे दहा दिवसाच्या आत आपण तयार केल्याच्या नंतर ते आपण तुमच्या कोणत्याही पिकाला तुम्ही वापरू शकता हे जीवामृत. तर वीस ऊस पिकाला पंधरा ते एकवीस दिवसाच्या अंतराने हे जीवामृत दिल्यास तुमच्या ऊसाची कांडी आणि त्या कांडीची लांबी आणि वजनात वाढ होते, कांडी चांगली वाढते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे मिश्रण नेहमी एका, आता हे हलवायचं तुमच्या लक्षात सांगतो, नेहमी एका दिशेनेच हलवायचं हे आपण तयार केल्याच्यानंतर. अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही जर जीवामृत जर बनवलं तर शंभर टक्के तुमचा जो रासायनिक खताचा जो वापर आहे तो रासायनिक खा खताचा वापर ह्या जीवामृतमुळे कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही त्याचा वापर करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, ऊसाच्या पिकावर होणारे परिणाम, ऊसाची जाडी आणि लांबी जीवामृतमुळे काय फायदा होतो, तर ऊसाची जाडी आणि लांबी चांगली होते, ऊसाची वाढ होण्यास मदत होते, पानाची रुंदी आणि रंग, ऊसाची पाने रुंद रुंद होतात आणि त्यांचा हिरवा गडद असा रंग येतो, ज्यामुळे प्रकाश संलक्ष संरक्षण क्रिया त्यांची वेगवान होते. कशामुळं, तर ह्या जीवामृतमुळे ते. आणि ऊसाच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते, ज्यामुळे पीक अन्नद्रव्य वेगाने शोषून घेते. त्याच्यामुळे मित्रांनो असे हे जीवामृत बनवणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो तुमच्या रासायनिक खतामध्ये खूप मोठी बचत होते, रासायनिक खतावरील तुमचा खर्च कमी होतो. जीवामृत वापरल्यास मित्रांनो युरिया, डी ए पी यासारख्या महागड्या रासायनिक खतांचा तुम्हाला अवलंब पंचवीस ते पस्तीस ते पन्नास टक्के कमी होणार आहे तुमचा. त्याच्यामुळे तुम्ही हे एक पंधरा वीस दिवसाच्या फरकानं जर प्रत्येक वेळेस तुम्ही जर दोन पाण्याच्या आड जर हे सोडलं तर मित्रांनो त्याचा शंभर टक्के तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. आणि घरगुती साहित्य आहे मित्रांनो, काय करायचं, शेण, गोमूत्र, गूळ आणि डाळीचे पीठ या गोष्टी घरी उपलब्ध आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं बनवण्याला आपल्याला जास्त खर्च येणार नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीने जर आपण हे जीवामृत जर बनवलं तर खूप चांगल्या प्रकारचं तुम्ही तुमच्या ऊसामध्ये उत्पादन मिळू शकता. बरं, आता या जीवामृतमुळे पिकाची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे ऊसावर पडणाऱ्या विविध रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भावसुद्धा कमी होऊ शकतो. बुरशीजन्य बुरशीजन्य जे रोग असतात त्यांनासुद्धा याच्यामुळे आळा बसू शकतो. त्याच्यामुळे हे जीवामृत वापरलेल्या जमिनीत ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता वाढते, त्यामुळे पाण्याला थोडा उशीर जरी झाला तरी मित्रांनो पीक सुकत नाही, कोमेजून जात नाही. त्याच्यामुळे मित्रांनो हे जीवामृत जमिनीला सजीव करते, पिकाला पोषण देते आणि शेतकऱ्याचा खर्च वाचवून नफा वाढवते. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि असेच माहितीचे माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो माझ्या Agriculture India India blog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप छान सुंदर माहिती मित्रांनो मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देत पण आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर अजून व्हिडिओ पाहिले नसतील तर पाठीमागे जाऊन माझ्या चॅनलवरती जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर खूप छान सुंदर माहिती मित्रांनो, नुसती ऊसाचीच नाही तर डाळिंब पिकं असेल, इतर तुमचे कांदा वगैरे असतील, सर्व पिकांची माहिती खूप छान प्रकारे मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर विनंती आहे मित्रांनो, माझ्या ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि नवीन पाहत असेल तर आपल्या इतर मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर पण करा. मग त्याच्यामध्ये तुम्ही फेसबुकला करा, व्हॉट्सअपला करा किंवा इतर तुमच्याकडे जे माध्यम असेल त्याच्या माध्यमातून शेअर करा. आणि व्हिडिओ शेवट पाहिल्याबद्दल धन्यवाद.